महाराष्ट्र राज्य शासनाचा टीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग याला आम्ही पहिल्यापासून समर्थन केलं आदही करू उदय करू पण शासनाने आमच्या शेतामध्ये स्टोन परीक्षण केले त्यानंतर माती परीक्षण सुरू केलं त्यानंतर आता बंधन गावात मोदी सुद्धा इश्यू त्यांनी पण आमचं एकच म्हणणं आहे की त्यांनी तुम्ही पहिले आम्हाला भाव सांगा जोपर्यंत तुम्ही आमच्या जमिनीचे योग्य भाव सांगणार नाही तोपर्यंत आम्ही शासनाला जमीन मुदू देणार नाही ही आम्ही एक आज भूमिका घ्यायची घ्यायची ठरवलं आहे त्यासाठीच आता आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत इकडनं एकदा हे झालं निवेदन दिलं की आम्ही एक दोन दिवसात मुंबई जाणार आहोत चार पाच जण आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांना भेटून आमची भूमिका त्यांना स्पष्ट सांगणार आहोत की हे तुम्ही जर कराल आमच्या जमिनीची रेट आम्हाला सांगाल तर आम्ही भूसंपादन होऊ देऊ अन्यथा आम्ही तुमचं त्यावर आम्हाला जे करा ते करू आम्ही आज आम्ही निवेदन देण्यासाठी जवळपास सहा ते बारा गावचे सर्व बाधित तरी चालू आहे आणि हे निवेदन घेऊन एक निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांनी करणार आहोत आणि तो निवेदन आम्ही जज्जो साहेबांनी घेणार आहोत त्यानंतर मग पुढची दिशा आम्ही ठरवू आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहे की पुणेगावच्या व्यवस्थित माझी शेती सर्टिफिकेट केली आहे माझ्या गावात प्रकाश केली आहे तर आम्ही आज इथे उद्याला गावाला मोजणी होणार आहे भूसंपादनाची मोजणी होणार आहे तरी आमचं असं मत आहे की भूसंपादनाची मोजणी अगोदर आम्हाला काय भाव देणार आहे ते सरकारने सांगण्याची कृपा करावी सर्व आम्ही भाव जाहीर करावा शासनाने नंतर आम्ही आमची जमीन मोजा देऊ हा आणि शेतकऱ्यांच्या तर्फे मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी म्हणजे कोरडवाहू शेतीला एक करोड मोबदला देण्यात यावा अशी मागणी आहे आणि नंतर ते दीड पट दोन पट जो काही कायदा आहे त्याच्यानुसार ते शेतकरी घेणारच आहे आहे त्यासाठी आम्ही इथे आलो विनय महाजन माझी ह्या महामार्गात चालली आहे जोपर्यंत सरकार आम्हाला मोबदला देणार नाही किंवा जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जमिनी संयुक्त मोदी होऊ देणार नाही तसं आमचं ठाम मत आहे जोपर्यंत सरकार ह्या जमिनीचा मोबदला जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या शेतजमी संयुक्त मोजणी होऊ देणार नाही आम्ही ह्या हो मतावर ठाम आहे त्यासाठीच आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे मी बापगाव येथील शेतकरी आहे माझी पण जमीन शक्तीपीठ महामार्गामध्ये जात आहे तर शासन प्रत्येक जिल्ह्यातून दोन समन्वयकाची निर्मिती करणार होते तर ते समन्वयक आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले पण नाही आणि ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं नाही त्यामुळे आम्ही सगळे कन्फ्यूज आहोत की आम्हाला योग्य मोबदला किती मिळणार काय मिळणार याबद्दल आणि प्रत्येक जण आता इथूनच आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसात संयुक्त मोजणी चालू करणार आहेत तर त्या संयुक्त मोजणीला आमच्या सर्वांचा विरोध राहील जोपर्यंत शासन आम्हाला मोबदला जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम समोरचे होऊ देणार नाही